सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार दिवशी गुढीपाडवा सोन्यासारखा सण आलेला आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीला प्रारंभ म्हणजे गुढीपाडवा. बघा किती सोन्यासारखा सण आहे. तर यावर्षी चैत्र नवरात्रीला देवी आई हत्तीवरून येणार आहे. खूप शुभ संकेत आहे. आपल्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्याचेच हे चैत्र नवरात्रीचे दिवस आहे. कितीही कठीण काळात असाल, देवी आई नक्कीच मार्ग काढेल आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचेच हे दिवस आहे. तर यावर्षी चैत्र नवरात्री ही नऊ दिवसांची नसून आठ दिवसांची असणार आहे, कारण दोन तिथी ह्या एकत्र आलेल्या आहे, म्हणून चैत्र नवरात्री ही आठ दिवसांची असणार आहे. तर चैत्र नवरात्री म्हणजे गुढीपाडवा प्रतिपदा तिथी प्रारंभ होणार आहे एकोणतीस मार्च शनिवारी संध्याकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ही प्रतिपदा तिथी प्रारंभ होईल आणि प्रतिपदा तिथी समाप्ती होणार आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार दिवशी बारा वाजून दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही प्रतिपदा तिथी समाप्ती होणार आहे. बघा, आपण प्रत्येकाच्या घरात दारात गुढी उभारली जाते आणि चैत्र नवरात्रीला प्रारंभ म्हणजे आपल्या देवघरात आपण मंगल कलशाची स्थापना करतो. काही ठिकाणी देवी आईला घटी बसवलं जातं. अखंड दिवा तर आपल्या देवघरात आपण लावतच असतो. चैत्र नवरात्री, अश्विन नवरात्री या दोन्ही नवरात्री आपण अगदी आनंदाने हा उत्सव साजरा करतो. आपल्या कुलदेवीच्या नावाने तिचं आपण अगदी जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण या नवरात्रीत करत असतो. तर आपल्याला गुढी उभारायची आहे, देवी आईचा मंगल कलश भरायचा आहे, त्याचबरोबर अखंड दिवा लावायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ते आपल्याला सर्व काही प्रतिपदा तिथीतच करायचं आहे. बघा, तीस मार्च रविवार रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ही प्रतिपदा तिथी समाप्त होणार आहे. आपल्याला जे काही शुभ कार्य करायचे आहे त्या या वेळातच करायचे आहे. म्हणून महिलांनो, पुरुष दादा असेल, या दिवशी अगदी भल्या पहाटे उठा आणि सर्व घरदार आवरून निवरून आपल्या दाराशी गुढी उभारायची आहे. ती पण बारा वाजेच्या आत, मी तर म्हणेल नऊला वगैरे, नऊ दहा वाजताच गुढी उभारा आणि नैवेद्य वगैरे करून आवरून निवरून बारा वाजेच्या आत आपलं सर्व काही कामं आटोपली गेली पाहिजे आणि आपल्या देवघरात मंगल कलश स्थापन झालाच पाहिजे, अखंड दिवा लागला पाहिजे. तुम्ही जर घट बसवत असाल तर बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत या सर्व गोष्टी आपल्या झाल्याच पाहिजे. जरी सूर्योदय बघितलेली तिथी असली तरी पण तीस मार्च रविवारी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला जे काही शुभ कार्य करणार, आपण गुढी उभारणार आहोत, मंगल कलशाची स्थापना, आपण अखंड दिवा लावणार आहोत, तुम्ही जर देवघटी बसवणार असाल, हे सर्व शुभ कार्य, शुभ आपल्याला कामं बारा वाजून पन्नास मिनिटांच्या आतच करायचे आहे. घटस्थापना होईल, देवी शैलपुत्रीची आपण सेवा करू. तसं तर देवी आईचे नावरूप फक्त वेगवेगळे, आपलं साडेतीन शक्तिपीठेच आपली देवी आहे आई आहे. प्रत्येकाची कुलस्वामिनी म्हणजेच आपली साडेतीन शक्तिपीठांपैकीच म्हणजे आपली तुळजा माऊली, रेणुका माता, आई सप्तशृंगी आणि आई अंबाबाई हे साडेतीन शक्तिपीठांपैकीच आपलं एक कुलदैवत असतं. त्याच देवी आईचे नावं रूप वेगवेगळे आहे. तर एकतीस मार्चला द्वितीय आणि तृतीया तिथी एकत्र आल्यामुळे म्हणून या वर्षी नऊ दिवसांची नसून चैत्र नवरात्री ही आठ दिवसांची असणार आहे. एकतीस मार्चला द्वितीया तिथी म्हणजे देवी ब्रह्मचारिणीची आपण सेवा उपासना करू आणि एकतीस मार्चला तृतीया तिथी एकत्र आलेली आहे, द्वितीया आणि तृतीया तिथी एकत्र आलेली आहे. देवी ब्रह्मचारिणी आणि देवी चंद्रघंटा या दोन्ही देवींची एकत्र सेवा होणार आहे. एक एप्रिलला चतुर्थी तिथी आणि याच दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आहे. देवी आई कृष्णा मांडाची आपण सेवा करणार आहोत. दोन एप्रिलला श्री पंचमी आहे. स्कंद माता देवी स्कंद मातेची आपण सेवा करणार आहोत. तीन एप्रिलला षष्ठी कात्यायनी देवी आईची आपण सेवा करू. चार एप्रिलला सप्तमी कालरात्रीची आपण सेवा करू. पाच एप्रिलला दुर्गाष्टमी आलेली आहे. सहा एप्रिलला नवमी चैत्र नवरात्री समाप्ती होणार आहे आणि रामनवमीचा संपूर्ण जगभर हा उत्सव आपण साजरा करत असतो रामनवमीचा. तर यावर्षी चैत्र नवरात्री ही आठ दिवसांची आलेली आहे. एकतीस मार्चला दोन तिथी एकत्र आलेले आहे. बघा, बऱ्याच घरांमध्ये जर घट बसवले जात असतील आणि आपण माळा जर तुम्ही चढवत असाल, काही ठिकाणी पाना फुलांच्या माळा चढवल्या जातात, काही ठिकाणी झेंडूच्या फुलांच्या. जर तुम्ही घट बसवत असाल तर एकतीस मार्चला तुम्ही दोन माळा एकत्र चढवायच्या आहे. म्हणजे एक माळ तुम्ही संध्याकाळी सकाळी चढवा आणि एक माळ संध्याकाळी, म्हणजे दोन तिथी एकत्र आल्यामुळे दोन माळी एकाच दिवशी तुम्हाला चढवायच्या आहे. मग एक माळ सकाळी आणि एक माळ संध्याकाळी चढवली तरीही चालेल. तर चैत्र नवरात्रीमध्ये साधे सोपे नियमांचं पालन आपण प्रत्येकाने करायला हवं. महिला पुरुष सर्वांनीच हे महत्त्वाचे नियम पाळायलाच हवे, कारण नवरात्री सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात देवी आई कुलदेवीचा माता दुर्गेचा आपल्या घरामध्ये वास असतो, आपल्या आजूबाजू वास असतो, देवी आईचा सर्व ठिकाणी प्रभाव असतो. म्हणून नवरात्रीत काही नियमांचं पालन आपल्याला करावंच लागेल, म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींच्या हातून काही चुका होणार नाही आणि आपल्याला काही संकटांना सामोरे जावे लागू नये म्हणून हे नियम आपण जरूर पाळा पाळावे. आपल्या देवी आईचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या लेकरा बाळांवर कायम राहावा असं प्रत्येकालाच वाटतं. घरात सुख यावं, आनंद यावा म्हणून र नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या नियमांचं पालन प्रत्येकाने करायलाच हवं. घरात शांतता ठेवा, कुणाशीच मतभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाहेरच्याच व्यक्ती काय, घरात सुद्धा शांतता ठेवायची. या नऊ दिवसातच काय, कधीच आपल्या घरात किटकिट होणार नाही याची प्रत्येकाने, महिलाच नाही प्रत्येकाने याची काळजी घ्यायची आहे. घरात जेवढी शांतता राहील ना तेवढी आपली कुलदेवी कायम प्रसन्न राहते आणि ज्या घरात कुलस्वामिनी प्रसन्न त्याच घरात अखंड लक्ष्मी वास करते, त्या घरात कशाला कमी राहत नाही. म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसात शांतता ठेवायची आहे. मांसाहार, मद्यपान या गोष्टी घरात होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. महिलांनो, गुढीपाडव्याच्या आदल्याच दिवशी फाल्गुन अमावस्या एकोणतीस मार्च शनिवार दिवशी आपलं घरदार इतकं स्वच्छ करून टाकायचं आहे. गॅस ओटासुद्धा जरी आधी तुम्ही मांसाहार केलेला असेल पण या नऊ दिवसात आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची कृपया सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आपला गॅस ओटा स्वच्छ करून टाका. गोमूत्र सगळ्या घरात गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे घर कसं पवित्र आणि सकारात्मक शक्तींनी भरून जाईल आणि तिथंच माता लक्ष्मी कायम वास करते, आपली कुलस्वामिनी निवास करते आणि अशा घरात कधीच नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्या घराचं, कुटुंबाचं कायम कल्याण होतं, मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. बघा, चैत्र नवरात्री, गुढीपाडवा सोन्यासारखे दिवस येत आहे. लवकरच आता चैत्र नवरात्रीला प्रारंभ होईल आणि प्रत्येकाच्या घरात गुढी उभारली जाईल. मराठी नवीन वर्षाची सुरुवात. घरात जी काही अडगळ असेल, नकारात्मकता निर्माण करणाऱ्या काही गोष्टी असेल तुमच्या घरात, मी म्हणेल नवरात्र येण्याआधी, गुढीपाडवा येण्याआधी महिला असेल, पुरुष दादा असेल, सर्व अडगळ आपल्याला काढून बाहेर फेकायची आहे. काही इलेक्ट्रिक वस्तू असेल ज्या बिघडलेल्या असतील, दुरुस्त करून सुद्धा चांगल्या होत नसतील, मी म्हणेल काढून टाका. जुने कपडे असतील तुमच्या घरात कुणी वापरत नसेल आणि कुणाला देण्यालायक पण नसतील ते कपडे सरळ तुम्ही देऊन टाका कुणाला, नाहीतर चिंदीवाल्यांना देऊन टाकले तुम्ही तरीही चालेल. पण त्याचे पाय पुसणे वगैरे, जुने कपडे झालेले असतात त्याचे कृपया पाय पुसणे वगैरे करू नका. तुम्ही एखादी चादर वगैरे फाडली, चांगली असली चांगल्या स्वरूपात चादर वगैरे, त्याचे एक वेळेस तुम्ही पाय पुसणे बनवू शकता. पण आपला फाटलेला गाऊन असेल, फाटलेला परकर असेल, जे आपण चार दिवसात वगैरे वापरलेले असतील, अशा गोष्टींचे पाय पुसणे अजिबात करू नका महिलांनो. ते कपडे आपण टाकून दिले तर आपल्या घरातली नकारात्मकता लगेच निघून जाते. म्हणून या गोष्टी नक्की पाळायच्या आहे. झाडू वगैरे खराब झालेला असेल, खूप खराब झालेला असेल तर टाकून द्या आणि गुढीपाडवा येण्याच्या आत आपल्या घरात एक किंवा दोन नवीन झाडू घेऊन या, लक्ष्मी घेऊन या. बघा, तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. लक्ष्मी घेऊन या गुढीपाडव्याच्या आत. खूप खूप सुंदर अनुभव येतील. तुमच्या लेकराबाळांची प्रगती होईल. तुमच्या ज्या आर्थिक त समस्या असतील संपूर्ण संपून जाईल. म्हणून जर झाडू खराब झालेला असेल टाकून द्या आणि नवीन झाडू आणायचा आहे. घरात तुटलेले फुटलेले कप वगैरे असतील, बशा वगैरे असेल त्या टाकून द्या. आपण महिला असतो, प्रत्येक भांड्यात आपला जीव अडकलेला असतो. जे डबे काही ताटल्या वाट्या खूप खराब झालेले असतील, ज्यांना तडे गेलेले असतील आणि तरी पण तुम्ही सांभाळून ठेवताय, मी म्हणेल मोडकळीत देऊन टाका आणि काही नवीन वस्तू जी तुम्हाला लागत आहे ती वस्तू तुम्ही घेऊन घेतली तरीही चालेल. ही नवरात्र येण्याच्या आत, गुढीपाडवा येण्याच्या आत घरात हे बदल नक्की करा. ज्या गोष्टी नको त्या टाकून द्या, ज्या लागतात त्या घरात घेऊन या. तुम्ही किराणा भरत असाल तर छान असं हळद, तेल, मीठ, तूप सगळं आपल्याला ज्या लक्ष्मीवर्धक वस्तू आहे ना त्या घरात आणायच्या आहे. आपण वेलची घरात घेऊन या, दालचिनी घरात घेऊन या. आणखीन आपल्याला लागतात ते म्हणजे आपल्याला सर्वच महिलांना सेवेसाठी लागतात त्या म्हणजे फुलाच्या चांगल्या लवंगा. म्हणून नवरात्री गुढीपाडवा येण्याच्या आत आपल्या घरात चांगल्या फुलाच्या बघून लवंगा नक्की घेऊन या महिलांनो. चैत्र नवरात्री आहे, नऊ दिवस आपल्याला लवंगांची सेवा करायची आहे आणि आपल्याला सप्तमी, अष्टमी, पंचमी या शुभ तिथींना तर आपल्याला सेवा करायचीच आहे. तसं तर नवरात्रीचे नऊ दिवस शुभच असतात, सगळेच दिवस शुभ असतात, पण ज्या म महत्त्वाच्या तिथी असतात त्या दिवशी जर आपण लवंगांची सेवा केली तर खरंच सांगते आपली कुलदेवी कायम आपल्यावर प्रसन्न राहते, तिचं रक्षण कवच आपल्याला मिळतं आणि कायम आपल्या पाठीशी उभी राहते. कधीच आपल्या आजूबाजू ती संकट कधी येऊ देत नाही, स्वतःवर ती संकट घेत असते. म्हणून हे नवरात्रीचे दिवस ह्या छान अशा देवी आईला प्रसन्न करणाऱ्या वस्तू घरात घेऊन या आणि जी घरात अडगळ आहे ती आजच बाहेर काढा. गुढीपाडवा येण्याच्या आत आपल्या घरातून सर्व अडगळ आपल्याला बाहेर काढायची आहे. जी काही जळमटं वगैरे आलेली असेल महिलांनो, घरदार इतकं स्वच्छ करून ठेवा गुढीपाडवा येण्याच्या आत, नवरात्री सुरू होण्याच्या आत, की लक्ष्मी माता धावत आली पाहिजे आणि तुमचं घर सोडून कधीच गेली नाही पाहिजे. असं आपलं घर इतकं पवित्र आणि सकारात्मक बनवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला नवरात्री येण्याच्या आत आपल्या घरात काही लक्ष्मीप्रिय, कुलदेवी प्रिय वस्तूसुद्धा आणायच्या आहे. बघा, गुढीपाडवा आहे, सोन्यासारखा सण. आपण प्रत्येक महिला आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करत असते. तुमच्या घरात जर मंगल कलश भरायला चांगला तांब्याचा तांब्या किंवा चांदीचा आणायचा असेल तुम्ही आणू शकता, पण तांब्याचा तांब्या खूप शुभ ठरतो. तुम्हाला जर आणायचा असेल गुढीपाडवा येण्याच्या आत आपण गुढी उभारतो त्यावर सुद्धा एक चांदीचा किंवा तांब्याचा तांब्या आपण ठेवत असतो गुढीवर सुद्धा. तर तुम्हाला नसेल तांब्याचा तांब्या तर तुम्ही या शुभ तिथीसाठी एक तांब्याचा तांब्या किंवा दोन तांब्याचे तांबे नक्कीच घेऊन या. खूप शुभ ठरेल. बघा, घरात इतकं धनप्राप्ती होईल तुम्हाला की कशाला कमी राहणार नाही. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर या शुभ दिवसांसाठी सेवेसाठी गुढीपाडवा येण्याआधी, चैत्र नवरात्रीला प्रारंभ होण्याआधी आपल्या घरात आपण श्रीयंत्र नक्की आणा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात नक्की स्थापन करा. तुम्हाला दक्षिणावर्ती शंख आणायचा असेल आणि आपल्या देवघरात स्थापन करायचा असेल तर तुम्ही तो पण आणून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात स्थापन नक्की करा. इतका सुंदर दिवस आहे की तुम्ही कुणा ब्राह्मणाला काही विचारलं नाही ना की स्थापन करू का, त्यांच्याकडून करू का मी स्वतः करू. तुम्ही स्वतः जरी या वस्तू आणून स्वतः जरी स्थापन केल्या ना खूप शुभ ठरतील. खूप लक्ष्मी प्रिय वस्तू आहे या. तुम्हाला जर तुमच्या मुख्य दरवाजावर माता लक्ष्मीचे पावलं आणायचे असेल आणि गुढीपाडव्याच्या शुभ तिथीवर स्थापन करायचे असेल तर खूप छान दिवस आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी या वस्तू नक्की घरात घेऊन या. तुम्हाला जर अखंड दिवा लावायचा असेल, तुमचा दिवा आधीचा खराब झालेला असेल, तुम्हाला बदलायचा असेल तर या गुढीपाडव्या आधीच, चैत्र नवरात्रीच्या आधीच एक अखंड दिवा लावण्यासाठी छान असा पितळाचा दिवा तुम्हाला तांब्याचा आणायचा असेल, चांदीचा आणायचा असेल, तुम्हाला जो परवडेल तो एक अखंड दिवा जर असा मोठा बघून एक दिवा नक्की घेऊन या, खूप शुभ ठरेल. आणि चैत्र नवरात्रीपासून रामनवमीपर्यंत आपल्या देवघरात एक अखंड दिवा नक्की लावा महिलांनो. त्याचबरोबर तुम्हाला कुलदेवी आईचा किंवा कुलदेवतांचा टाक आणायचे असतील, टाक आणि आपल्या देवघरात स्थापन करायचे असतील तर नवरात्री म्हणजे चैत्र नवरात्री गुढीपाडवा येण्याच्या आत तुम्ही टाक बनवून आणा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही ब्राह्मणांकडून किंवा स्वतः जरी आपल्या देवघरात देवी आईच्या टाकाची स्थापना केली तरीही चालेल. खूप सोन्यासारखा दिवस आहे. त्याचबरोबर लक्ष्मी नारायणांचा श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी एकत्रित फोटो आधीच आणून ठेवा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात त्या फोटोची स्थापना नक्की करा. महिलांनो, कधी पण देवी आई उभी स्वरूपात कधी आणू नका. बैठ्या स्वरूपात देवी आईचा लक्ष्मी मातेची तुम्हाला प्रतिमा आणायची आहे आणि लक्ष्मी नारायण एकत्रित फोटो जरूर आपल्या देवघरात असणं आवश्यक आहे. ते पण श्रीहरी विष्णूंची माता लक्ष्मी सेवा करत आहे अशी बैठ्या स्वरूपात आपल्याला प्रतिमा आणायची आहे, फोटो आणायचा आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात स्थापन करायचं आहे. तुम्हाला घंटी लागत असेल म्हणजे देवी देवतांसाठी ज्या वस्तू आव लागत आहे तुम्हाला त्या तुम्ही गुढीपाडव्याच्या चैत्र नवरात्रीच्या आधीच आणून ठेवा. हळद असेल, कुंकू असेल, सुपारी असेल, या सर्व वस्तू लक्ष्मी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी प्रिय वस्तू आहे. हळकुंड या सर्व वस्तू गुढीपाडव्याच्या आत जरूर आणा आणि या नवरात्रीत गुढीपाडव्याच्या दिवशी या वस्तूंचा वापर उपयोग करून आपण जर सेवा केली, खरंच सांगते, माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू इतके प्रसन्न होतात की त्या घरावर कुठली शत्रुबाधा कधीच होऊ शकत नाही. त्या घरात कधीच कमी राहत नाही. सगळ्या इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागतात. आणि गुढीपाडवा सोन्यासारखा सण आहे. चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे. देवी आई हत्तीवरून येत आहे. तुम्ही हत्तीवरून गूळ वाटाल अशी आपल्या सर्व इच्छा आपली देवी आई खूप पूर्ण करणार आहे. असे हे सोन्यासारखे दिवस आहे. म्हणून या गोष्टी आपल्या देवघरात नक्की आणा आणि गुढीपाडव्या घरात नक्की आणा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात नक्की स्थापन करा. काही नियमांचं पालन या नवरात्रीच्या दिवसात आपण करायलाच हवं. मांसाहार, मद्यपान होणार नाही. कुणाची निंदा नालस्ती या दिवसातच काय, कधीच कुणा कुणाला आपल्यामुळे त्रास होईल असं कधीच वागू नये. कुणाच्या डोळ्यात पाणी येईल आपल्यामुळे कधीच असं वागू नये, कारण एक एक पाण्याच्या डोळ्यातल्या थेंबाचा आपल्याला हिशोब एक ना एक दिवस द्यावाच लागतो. आपल्याला नाही, आपल्या लेकरा बाळांना मग भोगावं लागतं. म्हणून कधीच कुणाला त्रास होईल असं वागू नये. या नऊ दिवसात तर नक्की या नियमांचं पालन करायचं आहे. या नऊ दिवसात महिला असेल, पुरुष असेल, अगदी खराब झालेले कपडे असेल तर या नऊ दिवसात अजिबात ते कपडे वापरू नका. धुतलेले जरी वापरले तुम्ही, पण चांगले कपडे आपल्याला घालून आपल्या देवी आईची सेवा करायची आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तर आपण प्रत्येक महिला नटून थटून आपल्या देवी आईची सेवा करतो, गुढी उभारत असतो. म्हणून या नऊ दिवसात फाटलेले, तुटलेले, मळलेले कपडे अजिबात घालू नका. आणि हे कपडे घालून तर आपल्या देवी आईची सेवा करू नका, नाहीतर मग तुम्ही किती पण सेवा केली त्याचं फळ मात्र देवी आई कधीच देणार नाही. तुम्ही मी म्हणत नाही नवीन कोरेच कपडे घाला, धुतलेले जरी घातले ना ते स्वच्छ टापटीप असावे आणि मग आपल्या कुलदेवी आईची सेवा करायची आहे. या नऊ दिवसात महिला असेल, पुरुष असेल, शारीरिक संबंध आपल्याला टाळायचे आहे. मांसाहार टाळा, मद्यपान टाळा, कुणाची निंदा नालस्ती करू नका. मग बघा देवी आई किती आपल्यावर प्रसन्न होते आणि लक्ष्मी माता आपलं घर सोडून कधीच जाणार नाही. आपली गुढीपाडव्याला, अक्षय तृतीयाला, गुरुपुष्यामृत योगावर बरेचसे लोक सोनं चांदी खरेदी करत असतात. तर करा, ज्यांना परवडतं त्यांनी सोनं चांदी नक्कीच खरेदी करायचं आहे आणि देवी आईसमोर नक्कीच पूजा करायची आहे. आता ज्यांना आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी परवडत नाही म्हणून काय आपण सण साजरा करायचा नाही का? तर करायचा. भरभराटीचे दिवस यावे, आपल्या घरात समृद्धी यावी, देवी आईची कृपा व्हावी अशा वस्तू जर आपण खरेदी करून आणल्या, मी म्हणत नाही लाखो देईल दे देवी आई, पण पुरून उरेल आपल्याकडं एवढं तरी देवी आई नक्कीच आपल्यावर कृपा करेल. या वस्तू जर आपण खरेदी करून आणल्या तर देवी लक्ष्मीची, आपल्या कुलस्वामिनीची आपल्यावर नक्कीच कृपा राहते. आणि या शुभ तिथींना जर आपण वस्तू खरेदी करून आणल्या, आधी जरी खरेदी करून आणल्या आणि या शुभ तिथींना जर त्यांची पूजन करून तुम्ही जर सेवा केली या वस्तू वापरून तर नक्कीच सांगते शुभ ठरतात आणि समृद्धिवर्धक ठरतात. भरभराटीचे दिवस आपल्या घरात येतात. कशाला देवी आई आपल्याला कधी कमी पडू देत नाही, कोणापुढं हात पसरवायची वेळ कधी आपल्यावर येऊ देत नाही. म्हणून या शुभ तिथींना या वस्तू खरेदी करणं शुभच ठरतं. मी तुम्हाला बऱ्याचशा वस्तू सांगितल्या, त्यातील तुमच्याकडं ज्या वस्तू नसतील देवी देवतांसाठी त्या वस्तू नक्कीच घेऊन या. त्याचबरोबर तुम्हाला जर श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी आणायची असेल तर शुभ मुहूर्त आहे. अगदी साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी तुमच्याकडे जर पोथीच नसेल, तुम्ही कधी पारायण केलं नसेल आणि या शुभ दिवशी जर आणून तुम्हाला पारायण करायचं असेल किंवा पारायणाची सुरुवात जरी करायची असेल ना, खूप छान दिवस आहे. स्वामींची सेवा सुरू तर करा. तुम्हाला माळ नसेल, जपमाळ नसेल, तुम्ही या शुभ मुहूर्तावर घेऊन या. बघा किती दिवस पालटतील. त्याचबरोबर आपल्याला गुढीच्या गुढीपाडव्याच्या दिवशी नारळ लागणार आहे. श्रीफळ म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण आहे. तुम्ही एक दोन नारळांची खरेदी करा, एक आणू नका, दोन तीन नारळ घेऊन या. एक गुढीजवळ ठेवायचं आहे, एक तुम्ही फोडून घेतलं आणि प्रसाद स्वरूप जरी खाल्लं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही नारळ खरेदी करून आणायचा. त्याचबरोबर तुम्हाला स्वामींची मूर्ती आणायची असेल, तुम्ही मूर्ती आणून शुभ मुहूर्तावर स्थापना करू शकतात. तुमच्या दारात जर लावायला, दारात मुख्य दारात लावायला कवड्यांचं तोरण नसेल, तुम्ही ते आणून या शुभ दिवशी आपल्या मुख्य दारावर लावू शकता. बघा किती सुंदर दिवस आहे. तुम्हाला ज्या वस्तू नसतील ना त्या नक्कीच घेऊन या महिलांनो. नाही ना सोनं चांदी परवडत, मग आपल्या घरात भरभराटी आणणारे या वस्तू नक्कीच खरेदी करायच्या आहे. देवांसाठी वस्त्र खरेदी करून आणा. देवांसाठी व आपण जे देवघरात वस्त्र अंथरतो, सुती लाल कापड वगैरे, पिवळं कापड, ते तुम्ही खरेदी करू करून आणा. जुने असतील, तुम्हाला नको असतील ते तुम्ही विसर्जनात टाका. नवीन वस्त्र अंथरून त्या दिवशी तुम्हाला नवीन वस्त्रावर देवांची स्थापना करायची आहे. तांदूळ, अखंड तांदूळ म्हणजे अक्षता लक्ष्मी नारायणाला खूप प्रिय करतात. प्रत्येक शुभ कार्य, शुभ गोष्ट अक्षतांशिवाय होऊ शकत नाही. तुम्ही जर तुकडा बासमती वगैरे तुकडा तांदूळ वापरत असाल तर गुढीपाडव्याच्या शुभ तिथीवर किंवा आधीच जरी तुम्ही अख्खा तांदूळ आणून ठेवला, अगदी महागडा आणा मी म्हणत नाही, पण अख्खा तांदूळ आपल्या घरात नक्की आणा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी देवी देवतांना अक्षता म्हणून या अख्ख्या तांदळाचा वापर नक्की करा. देवी देवतांची आरास रास करून त्यावर जरी तुम्ही देवी देवतांना त्यावर स्थापन केलं आणि नंतर तुम्ही त्या तांदळाची खीर जरी करून खाल्ली ना, खूप शुभ ठरेल. लक्ष्मी नारायण तुमच्या घरात अखंड वास करेल. यामुळे सोन्याचे दिवस येतात. अखंड तांदूळ खूप प्रिय आहे लक्ष्मी नारायणाला. कुठलं शुभ कार्य अखंड तांदळाशिवाय, अक्षतांशिवाय होऊ शकत नाही. म्हणून या शुभ तिथीवर अक्षता आपण किराणा जर भरत असाल तुम्ही तर एक दोन किलो का होईना चांगले अख्खे तांदूळ नक्की आणायचे आहे.
त्याचबरोबर तुम्हाला आणायची आहे ती म्हणजे तुरटी. महिलांनो, घरातून तुरटी कधी संपू देऊ नका. आपल्या घरात तुरटी असायलाच हवी. थोडी का होईना नीट साठवून ठेवायची आहे. तुरटी कधी संपू देऊ नका. ज्या घरात तुरटी असते तिथं नकारात्मकता कधीच उंबरठ्यावर सुद्धा येऊ शकत नाही. तिथं लक्ष्मी वास करते. म्हणून तुरटी तुम्हाला वाटत असेल अगदी शिल्लक गोष्ट आहे, शिल्लक नाही, लक्ष्मीवर्धक गोष्ट आहे. म्हणून तुरटी आपल्या घरात नक्की आणा. गुढीपाडव्याच्या आधीच आणून ठेवा आणि तुम्ही गुढीपाडव्याला जी फरशी पुसणार आहात त्यात तुरटी टाकून फरशी पुसायची आहे. हळद टाका, गोमूत्र टाका, गंगाजल टाका, गुलाबजल टाका आणि टाका ती म्हणजे तुरटी. मग बघा तुमच्या घरात किती सकारात्मकता येते. बघा तुमचे दिवस पालटायला वेळ लागणार नाही.